जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणचा बुलंद आवाज कुठे गेला असा सवाल विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी नारायण राणेंचे नाव न घेता हलक्या आवाजात करत भाजप सरकार सोबतच शिवसेनेवर निशाणा साधलाय. पाहुयात सावंतवाडी येथे जनसंघर्ष यात्रेदरम्यान काय म्हणालेत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील.
राज्यव्यापी जनसंघर्ष यात्रेचा हा अंतिम आणि सहावा टप्पा आज आपल्या सावंतवाडी शहरापासून त्याची सुरुवात होते. आणि आता आम्हाला सर्वांना विशेष आनंद यासाठी आहे की सावंतवाडीची भूमी ही प्राचीन आहे, ऐतिहासिक आहे आणि लढवई सुद्धा आहे. आणि भूमीची थोरवी एवढी प्रचंड आहे की या भूमीतून आशीर्वाद घेतल्यानंतर कोणतंही विधायक काम सुरू केल्यानंतर ते पूर्णत्वाला गेल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारच्या भूमीचा इतिहास आहे. आणि या ठिकाणी हा संकल्प आम्ही जो केलेला आहे की देशामध्ये आणि राज्यामध्ये हे दळबदरी सरकार घालून जनतेचं सरकार आणण्याकरता, राहुल गांधींना प्रधानमंत्री करण्याकरता जो संकल्प या जनसंघर्ष यात्रेपासून आम्ही केला, आज सावंतवाडीच्या भूमीमध्ये हा संकल्प करताना उद्याच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या या देशामध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा आपण सगळ्यांनी आता संकल्प केलेला आहे. या संपूर्ण संघर्ष यात्रेमध्ये एकोणतीस जिल्ह्याच्या संघर्ष यात्रेमध्ये आज तिसावा जिल्हा आपला. काय चित्र पाहिलं आपण? भारतीय जनता पक्ष शिवसेने सरकारनं आमचा विश्वासघात केला, फसवणूक केली, जे जे आश्वासनं दिली त्या एका आश्वासनाची पूर्तता करू शकले नाही. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकांनी हा संकल्प केलेला आहे. जनसंघर्ष यात्रेचं स्वागत करताना जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये महिला, वृद्ध, तरुण, आम्ही बोलण्या अगोदरच प्रत्येकाने सांगितलं की आता एकच निर्धार आहे की दळबदरी सरकार घालवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, अशा प्रकारची भावना आज महाराष्ट्राच्या जनामनामध्ये प्रत्येकाच्या आपल्याला पाहायला मिळते.
आपण हिंदी सिनेमा पाहतो, हिंदी सिनेमा, त्यामध्ये एक साक्षीदाराला कोर्टात बोलावतात आणि सांगतात गीतेवर हात ठेव. काय म्हणतो तो? मैं गीते पे गीता की कसम खाता हूं, सिर्फ सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा. असं आपण हिंदी पिक्चरमध्ये ऐकलं. आता या सरकारचं काय? आता मोदी सरकारचे लोक जर उभे केले, मंत्री उभे केले, प्रधानमंत्र्यापासून सगळे कार्यकर्ते उभे केले, ते काय शपथ घेतली? मैं राम की कसम खाता हूं, सिर्फ झूठ बोलूंगा, झूठ के सिवा कुछ नहीं बोलूंगा. कारण आता रामाचं नामजाप सुरू झालेला. पंचवीस पंचवीस वर्ष रामाचं मंदिर बांधण्यामध्ये बांधतो म्हणून लोकांशी, देशातल्या जनतेशी खोटं बोललो. आता महाराष्ट्रात आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतीत काय भूमिका? त्या पुतळ्याची उंची कमी झाली, स्मारकाची उंची कमी केली, ते सगळ्यात मोठं पाप त्यांनी केलं. आणि दुसरं पाप, या राज्याच्या जनतेशी मुख्यमंत्री खोटं बोलले, ही सगळ्या परवानग्या मिळाल्या. मग राज सर्वोच्च न्यायालयाने या कामाला स्थगिती का दिली याचं उत्तर राज्य सरकारकडे नाही. हिंदू मिलच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांचं स्मारक सुरू करायचं, चार वर्ष झाले काँग्रेसच्या काळामध्ये हिंदू मिलची जमीन देण्याचा निर्णय झाला, पण या साडेचार वर्षामध्ये एक वीट अजून हिंदू मिलची सरकली नाही. आणि आज मुख्यमंत्री एक विधान करतायत की ती हिंदू मिलची जागा काँग्रेसवाल्याला बळकवायची. मुख्यमंत्र्याचा खरं या त्यांच्या वक्तव्याचा तर मी जाहीरपणे धिक्कार करतो. आपला अपयश झाकण्यासाठी ना आम्ही शिवाजी महाराजांचं स्मारक करू शकतो, ना बाबासाहेबांचं स्मारक करू शकतो. हे आपलं अपयश झाकण्याकरता आता असे बेताल आरोप राज्याचे मुख्यमंत्री करतात, तर त्याची चूक नाही आहे. नरेंद्र वर नरेंद्र, खाली देवेंद्र, आणि आमच्या मंत्रालयामध्ये सगळे उंदर अशा प्रकारची अवस्था आहे. आता छत्रपतीचा आशीर्वाद आम्हाला मिळणार नाही, आता रामाचा आधार ते घ्यायला लागले. परवा त्यांनी घोषणा केली शिवाजी पार्कवर भाजपला उद्देशून, निर्लज्ज हो, तुम्ही राम मंदिर बांधता की मी बांधू? आम्हाला बरं झालं तुमच्या पुढे नाही आलं. गेले उद्धव ठाकरे अयोध्येला. मला खात्री होती अयोध्येला जाऊन मंदिर बांधल्याशिवाय परत येणारच नाही. काय केलं अयोध्येला जाऊन? आरती केली, स्टंटबाजी केली आणि मंत्र्यांचे राजीनामे जे तुमच्याकरता खिशात घेऊन फिरत होते त्या शरयू नदीमध्ये त्या मंत्र्यांचे राजीनामे त्यांनी त्याच्या घोड्या करून सोडून दिले.
काय शिवसेनेकडून अपेक्षा करणार? नार प्रकार नार तुमच्या नाणार प्रकल्पाबद्दल आमचे नसीमभाई बोलले. सभागृहामध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये आम्ही सभागृह बंद पाडलं. ते सुभाष देसाई सांगतात, जर नाणार प्रकल्प झाला तर मी राजीनामा देईन. केसरकर साहेब, तुमचा मंत्री राजीनामा द्यायला निघालाय आणि तुमच्या नगरपालिकेत तुम्ही नाणार प्रकल्पाचा ठराव करताय. लोक मूर्ख आहेत, लोकांना समजत नाही. एका बाजूला लोकांशी भावनेशी खेळायचं, लोक मूर्ख आहे समजून लोकांशी लोकांना भुलवायचं. तर म्हणजे आता तर उद्धव ठाकरे एवढी स्टंटबाजी करायला लागले, शिवसेनेचे सगळेच मंत्री स्टंटबाजी करायला लागले. मोदीजींना वाटलं होतं की मी फक्त स्टंटबाजी करू शकतो, ते सुद्धा गार होऊन गेले शिवसेने स्टंटबाजी करून. मग कोकणाचा बुलंद आवाज तो माहिती आहे कुठे गेला, पण मुद्दा मला सांगायचा होता की या संपूर्ण परिस्थितीमध्ये फक्त आता देवाच्या नावाचा वापर सुरू झाला. आता राम मंदिर आता काम सुरू झालं, सुरू करा नका सुरू करू, कोर्टाचा रोज नवीन नवीन विधान येतात. तुमच्या चिपी विमानतळावर एक विमान उतरलं, तुमचे मंत्री गणपती घेऊन आले होते, मोठ्या मोठ्या घोषणा केल्या. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, त्या घोषणा त्या तुमच्या मंत्र्यांनी केल्या त्याचं काय झालं? काय झालं का? आता तुमच्यावर एक जबाबदारी आहे की आता येणाऱ्या गणपती गणेश चतुर्थीला हे जे गणपती घेऊन आले तुमचे मंत्री होते शिवसेनेचे, यांचं कायमस्वरूपी विसर्जन करण्याचं काम तुम्हाला करण्याची गरज आहे, ते तुम्ही केलं पाहिजे. देवाच्या नावाचा वापर करण्याला लाज वाटत नाही, पण आता लोकांचा विश्वास याच्यावर राहिला नाही. आता आपकी बार मोदी सरकारची जी गोष्ट आहे ना, ती त्यासारखी ती फिल्मी लागली. मित्र, दोन हजार चौदाचा जो ऍक्सिडेंट होता, ऍक्सिडेंट रोज रोज होत नाही. आता निर्णय करा आणि दोन हजार चौदाचा ऍक्सिडेंट होता हे हे लक्षात घ्या. एकोणीस या देशाच्या जनतेचं सरकार आम्हाला पाहिजे, शेतकऱ्यांचा पाहिजे, व्यापाऱ्यांचा पाहिजे, कष्टकऱ्यांचा पाहिजे, तरुणांचा पाहिजे.